चला तर मंडळी, खूपच दिवसानं पलायन केलेलं आहे, खमण ढोकळ्याची रेसिपी टाकायची आहे म्हणून. तर एका बाउलमध्ये दोन वाटी बेसनचं पीठ घेतलं, थोडीशी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर टाकली आहे. हे सगळं पाणी टाकून बॅटर तयार करून घेतलं. दहा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवलं. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. दहा मिनिटानंतर ह्या बॅटरमध्ये एक पॅकेट इनोचं टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एका दुसऱ्या भांड्याला तेल ग्रीस करून घेतलं आणि तयार केलेलं बॅटर ह्यामध्ये ओतलं. असं टक टक करून घेतलं म्हणजे एअर बबल्स असतील ते निघून जातील. बॅटर ओतून घेतलेलं भांडं कढईमध्ये ठेवलं, ह्याच्यावरती एक ताट झाकलं आणि वीस मिनिटांसाठी शिजवायला ठेवून दिलं, म्हणजे उकडायला ठेवून दिलं. तोपर्यंत म्हटलं याचा तडका तयार करूया. एका भांड्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं, नंतर त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडंसं साखर आणि मिरच्या टाकायच्या. ह्यामध्ये पाणी टाकून उकळी आणून घ्यायची. ढोकळा तयार झालेला कट करून यावरती सगळं पाणी टाकायचं. तर चला आता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या.